चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा.
पाया पडले दादा, लाईन लागले, वंश आले, बहीण आले, तीर्थ प्रसाद.
स्टार्ट. तळ्यात मळ्यात. बाय, माझं लक्ष आहे.
शेवटचे तीन आले, त्यामध्ये एक मोठी बाई आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आमच्या मंदिर जीर्णोद्धारानिमित्त सत्यनारायण महापूजा आहे, दरवर्षी असते आणि आज आम्ही आता वरती सगळे देवळात चाललोय निघून आणि खूप मजा असते गावाकडे सत्यनारायणाची महापूजा, खास करून वर्षातून एकदा असतेच प्रत्येक गावोगावी. काही ठिकाणी वाडीची असते, काही ठिकाणी गावाची पूर्ण असते. तर आज तशीच आहे. आम्ही चाललेलो आहोत तिकडे. तिकडे प्रांजू आहे, वर्षा येणार आहेत पाठवून निघून, प्रज्ञू आहे, पल्लो आहे आणि ही अवनी इकडे. तर चला आपण जाऊया आता देवळात. प्रांजू येते, प्रज्ञू माझ्यासोबत पाठवून येणार आहे वर्षा आई गेले वरती. चला जाऊया. आणि आरो आणि मोठी बहीण पण येणार आहे. देवळात पूजा सुरू झालेली आहे आणि गावाकडचं वातावरण, काल पाऊस पडला, आज वातावरण एकदम क्लिअर आहे. नेमानाच्या टायमाला पूर्ण वातावरण एकदम क्लिअर होतं असा. संध्याकाळचा परत पाऊस उठवणी करतो. तर चला जाव्यावरती देवळात सगळी मंडळी जमा झाली असणार आणि सकाळी काही लवकर जाऊन पूर्ण पूजेसाठी ते मखर वगैरे काढलेलं आहे, म्हणजे आपण बनवतो ना ते. आणि नंतर मग सगळी तयारी करून परत सगळे घरी गेलो आणि आता तयार होऊन सगळेजण चालले देवळामध्ये. चला आपण जाऊया तिकडेच. रस्ता
पाहिलं की आत्ता आपल्या जवळ जे काही म्हणून भिक्षाद्रव्य जमलेलं आहे ते इतकं निश्चितच जमलेलं आहे की त्यामध्ये आपण श्री सत्यनारायण भगवंतांचं पूजन करू शकतो.
सत्यनारायणाची पूजा कथा सुरू झालेली आहे. पूर्ण आमचं गाव आहे इकडे खाली.
आणि म्हणून काय केलेलं आहे, बाजारामध्ये गेलेलं आहे.
यावर्षी जरा मुंबईकर मंडळी कमी आहेत.
सत्यनारायण भगवंतांच्या पूजनासाठी लागणारं सर्व यथाविध साहित्य म्हणजे दूध, तूप, गव्हाचा रवा, साखर, केळी प्रत्येकी सव्वा प्रमाणाने साहित्याची जमवाजमव केलेली आहे.
यावर्षी दरवर्षीची पूजा होते.
पूजा सांगणाऱ्या ब्राह्मणाला पूजा सांगण्यासाठी म्हणून निमंत्रित केलेलं आहे. इष्टमित्र बांधव सर्वांनाही तीर्थप्रसादासाठी म्हणून बोलावे झालेलं आहे. भक्ती श्रद्धायुक्त अंतःकरणाने असं हे सत्यनारायण भगवंतांचं व्रत आचरण करता झालेलं आहे आणि त्यामुळे तो ब्राह्मण त्या लोकांमध्ये सुखी झालेला आहे आणि शेवटी सत्यनारायण भगवंतांच्या सत्यलोका व्रतदाता झालेला आहे. सत्यनारायण व्रतकथायां द्वितीयोऽध्यायः. हरे हरे नमः. श्री सत्यनारायण महाराज की जय. अंगध्वज उल्कामुख नावाचा एक सार्वभौम असा राजा होऊन गेलेला आहे. प्रजेचे रक्षण करण्याविषयी, पालन करण्याविषयी अतितत्पर असणारा असा हा राजा पुढे एकेकाळी भद्रशीला नावाच्या नदी किनारी आपल्या राणीसहित नगरीचा
अशी प्रसाद बनते इकडे.
त्या ठिकाणाहून आपली धनाने भरलेली नौका घेऊन जात होता.
चहा नाश्ता पाणी. आजच्या दिवशी आमच्याकडे जेवण नाही ठेवलं, नाही तर दरवर्षी असतं.
आपल्या नगरीचा राजा काहीतरी पूजन करतोय असं पाहिलं आणि म्हणून धनाने भरलेली जी नौका होती ती नदी किनारी उभी केलेली आहे आणि व्रत करणाऱ्या राजासमोर येऊन
यावर्षी दरवर्षीची पूजा करून घेत आहेत. गोंधळ होता ना यावर्षी, काल परवाच गोंधळ झालाय, तेव्हा गाव जेवण होतं. आता इकडे प्रसाद बनतोय. या साईडला इकडे देवासाठी प्रसाद बनतोय, चहा बनतोय इकडे या साईडला.
इच्छा पूर्ण करणार असं व्रत पाळलेलं आहे. मुलीचं वाक्य ऐकून आनंदी झालेली साधुवाण्याची भार्या सत्यनारायण भगवंतांचं व्रत आचरण करण्यास तयार झाली व त्या पतिव्रता असणाऱ्या साधुवाण्याच्या भार्येने आपला पती व जावई घरी तुझे दोन वाणी बंदीशाळेमध्ये ते चोर नसून प्रत्यक्षपणे क्षमायाचना करू लागलेला आहे.
फणसाची भाजी इकडे प्रसाद, शिऱ्याचा प्रसाद. बर्फ घेऊन आलोय आणि इकडे आम्हाला सरबत पण बनवायचं आहे. येताना मुंबईतनं 3 ड्रम आणले होते, तर याच्यामध्ये बनवूया आपण. बर्फ आणलेत हे ड्रम, हे येताना पनवेलवरून घेऊन आलो मी.
इकडे सबुरी काढलेलं आहे की साधुवाड्याला खरोखरच पश्चाताप झालेला आहे आणि म्हणून तुझं गतवैभव तुला घेऊन पुष्कळ धनधान्य द्रव्य संपत्ती.
3 ड्रम आणलेत. सरबत बनवायचे पूर्ण. फणसाची भाजी उपवास करण्यासाठी. सगळे प्यायच्या पाण्यामध्ये मस्त बर्फ घातले, थंडगार थंड पाणी, थंडा थंडा कुलकुल.
लगेचच आरतीला सुरुवात होत आहे, तेव्हा सर्व भक्त मंडळींनी मंदिरामध्ये आरतीसाठी जमायचं आहे. श्री लक्ष्मी सहित सत्यनारायण सांगाय सह परिवाराय देवताभ्यो नमः. कर्पूरार्तिक्य दीपं समर्पयामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतो हृदयारविंदे भवं भवामी श्री सहितं नमामि. सुखकरिता दुःखहरिता वार्ता विघ्नाची निर्भय पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठसे दोराची कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभ शोभरा रुंडुळती पुरे करणी घागरिया. जय देव जय देव सत्यनारायण देवा. विधियुक्त पूजनी करीती पुराण श्रवण परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पूण घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तो नारायणा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. श्री सत्यनारायण महाराज की जय. श्री गावदेवी माते की जय. सर्वामुखी जगदंबेचा उदो उदो मंगलमूर्ती मोरया. श्री सत्यनारायण महाराज की जय.
सत्यनारायण पूजेचा प्रसाद, नाश्ता पाणी, पेपर आणि लाडू सगळ्यांना मिळणार आहे. एका साईडला वाटप सुरू झाला. काय पडले दादा, लाईन लागले, वर्षा आले, बहीण आले. पुरीचा प्रसाद,
ए राजू, ताट तिथे ठेवून जाऊ नको.
सरबत, प्रसाद वाटप सुरू आहे. आरू आलाय, आरू रज्ञो मित्र आलाय घरी, पक्कू, खास करून वांद्रेवरून. कुठून? वांद्रे, बांद्रा वेस्ट.
बांद्रा वेस्ट.
आणि गाव त्याच्या गावाला, मित्राच्या गावाला येईल असं
हो, राजचं गाव आहे ना.
राजचं गाव आहे उन्हवरे, तिकडे थांबलेला आणि मग कॉन्टॅक्ट झाला, मग तो आलाय. मग घरी जेवण मस्त. आणि आम्ही आता जाऊन आलो आमच्या समुद्रावर, खाडीवरती जाऊन आलो, मस्त चिल होऊन आलोय.
जेवण
हा, जेवून घ्या आता.
आता बसले जेवायला.
पाणी आणते तुम्हाला.
हा चला, घरी बनवलंय मस्त छोले,
हा, बसा.
छोले, कोबी,
गोबी वगैरे सगळे भाजी वगैरे मस्त बनवलंय पद्धतशीर एकदम.
प्युअर व्हेज.
आई आणि सगळे बहीण वगैरे सगळे आलेत, तर घरी जेवण आहे. बाय बाय, भेटू पनवेलला, बँड्राला भेटू.
नक्की.
रात्रीची वेळ आहे आणि रात्री महिलांसाठी कार्यक्रम ठेवलेत, मुलांसाठी कार्यक्रम ठेवलेत आणि मंदिराच्या पटांगणामध्ये सगळेजण जमा झालेत.
काय बोलला?
आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर यामध्ये आपण वेगवेगळे कार्यक्रम म्हणजे 10 लेडीजना पाठवायचे. 10 लेडीज तुमच्या टीम 10 लेडीजना पाठवा, बाकीच्यांनी मागे उभे राहा. 1 स्टार्ट.
अंजू
बघा सगळं मारामारी करू नका.
इथं गावच्या गाडी नाही. अजून 2 सेकंद बाकी आहे. वा छान.
रात्रीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे पूजेच्या दिवशीचा. आता आम्ही आलोय वरती देवळामध्ये. इकडे उषाबाई पण आले. हाय कर.
आपल्याकडे त्यांनी कोणताही पर्याय टाळ्या त्यांच्यासाठी. द्वितीय क्रमांक
बादलीत बॉल टाकणे स्पर्धा.
व्हाईट लाईन क्रॉस न करता व्हाईट लाईन पहिला चान्स आलेला आहे.
हा.
3 चान्स भेटतील, 3 चान्स, 3 चान्स द्यायचं प्रत्येकाला, 3 चान्स. चला पुढचा. पहिल्या नंबर मध्ये आपल्याला विनर सदस्य मिळाला. चला
हा.
बॉल बाटलीमध्ये राहिला पाहिजे, बॉल बाटलीमध्ये राहिला पाहिजे.
अरे.
3.
ओ.
हे दोघींनी पण एक एक टाकला, ठीक आहे. व्हेरी गुड. चला
अ.
व्हेरी गुड. टाळ्या झाल्या पाहिजे आमच्यासाठी.
इकडे एक गेला, एक गेला.
श्रीशांतसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा, चांगला काम करतोय. चला रेडी, 3
बॉल बादलीत टाकणे पुढची स्पर्धा.
2 आणि थांबा, 3 2 1 चला.
सर्वांना विनंती राहील की टाळ्या वाजवायच्या आहेत, आपल्या टीमला प्रोत्साहन द्यायचं आहे. चला फटाफट टाळ्या वाजवा, टाळ्या, प्रेक्षक टाळ्या वाजवा, प्रोत्साहन द्या. एकच बॉल घेऊन जायचा आहे, एकच बॉल घेऊन जायचा आहे. लक्ष ठेवा, लक्ष ठेवा, फटाफट. थोडस पळायचं आहे, ताकद लावा, चला फटाफट पळा. शेवटचे दोन, शेवटचे दोन, शेवटचे दोन.
झाले,
त्यांचा निर्णय आपण घेत आहोत. आपल्या बॉलचा काउंट हा आपल्याला सेम सेम मिळालेला आहे, परंतु शेवटचा खेळाडू
लेट झाला, लेट.
तुमची गाडी चुकली.
सावित्रीबाई फुले यांचा शेवटचा खेळाडू पहिला पोहोचलेला आहे, त्यामुळे आपण त्यांना विनर घोषित करत आहोत.
पुढचा गेम सुरू होत आहे तळ्यात आणि मळ्यात. सगळ्या महिलांना उभं केलं आम्ही इकडे, खाली लाईन मारले, मजा येणार आता. हा पुढे परत मार.
स्टार्ट. तळ्यात मळ्यात. बाय, माझं लक्ष आहे. या स्टार्ट. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. बाकीच्यांच्या पाटणं गाड्या जातात, सगळ्यांच्या सोबत गाड्या गेल्या पाहिजे. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात.
Bye bye bye.
Bye bye. थांब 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 थांब, एवढी फास्ट गाडी मारलीस.
तू बाद झालीस. कसं वाटलं गेम खेळून? मजा आली की नाही?
मजा आले,
पुढच्या वर्षी तयार व्हायचं आहे. ओके,
मजा आले.
थोडी जागा ऍडजस्ट करा आणि फास्ट फास्ट खेळायचा. मी तळ्यात बोललो की तुमची गाडी एकदम लेट जाते, असं नाही करायचं. आपल्याला सकाळची 6ची एसटी पाहिजे. चला, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात.
इकडे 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 गेला, इकडे गेला.
चला गेल्या गेल्या दोन गेल्या.
इकडे या.
जवळ आहे, जवळ आहे.
मळ्यात मळ्यात माहिती आहे ना कुठे? मागे. हा ठीक आहे, चला. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. वहिनी असं नाही, असं गोविंदा खेळायचं ना आपल्याला, असं उड्या मारायचं. हा काय?
हो, इकडे पण तसंच आहे, इकडे पण तसंच आहे, आपण तसंच केलं.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. चला लवकर. म्हणजे हे कसं आहे, आपण जेवून आलात ना, थोडंसं आपलं जिरलं पाहिजे, त्यासाठी हे गेम चाललंय. ठीक आहे, चला चला स्टार्ट. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. अगं बाय, माझे सगळा लोड बाजूच्या वहिनीवर टाकलं नाही. कसं वाटतं वहिनी? वहिनी असं नाही करायचं, चिटिंग आहे. चालेल चालेल, नशीब तर गेला ना, नाही तर तिकडे बाप होता माझं.
की असा गेम व्हावा म्हणून खूप भारी वाटलं.
खूप छान चांगला रिव्ह्यू मिळाला आहे. असं दरवर्षी कार्यक्रम झाले पाहिजे महिलांसाठी, खास करून सर्व महिला खूप मेहनत घेतात. आपल्या गावचा कोणताही कार्यक्रम असू दे त्यासाठी खूप मेहनत घेतात. तर त्यांच्यासाठी एक करमणुकीचा कार्यक्रम म्हणजे हा ठेवलेला आहे.
जवळ जवळ जा,
मुंबई मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ आणि अमरशक्ती क्रिकेट संघाच्या संयुक्त आयोजनाने हा तळ्यात मळ्यात तळ्यात. फास्ट, मी तुमच्या अगोदर होतोय, लवकर घ्या. हा, मळ्यात तळ्यात तळ्यात. आता आपला का मामला आंबवली गावातच राहणार आहे याची खात्री पटले.
जवळ जवळ जवळ.
चला त्या तिघींसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा.
ए जवळ ना, जवळ या. नाही नाही, अजून एक राऊंड होईल यांचा, बाकीच्यांचा. जवळ जवळ जवळ.
ओके, आता ह्याच्यातून आपल्याला फर्स्ट सेकंड थर्ड काढायचा आहे.
नाही लावायचा.
हात नाही लावायचा.
टेबलवरती हात नाही लावायचा.
हा बरोबर आहे, उलटा, हा उलटा कर, उलटा कर हाताने.
हा
बरोबर आहे, तो स्ट्रॉनी सगळं. हा बरोबर आहे. चला श्वेता, इकडे 3 झाले.
अरे स्ट्रॉला हात लावू शकता.
उलटा करा हाताने, हाताने, हाताने उलटा करा. हा बरोबर आहे आणि कमॉन,
हा
व्हेरी गुड.
इकडे 3 झाले, इकडे 2 झाले.
कमॉन कमॉन कमॉन.
चला शाबास शाबास.
हा
हा अरे मम्मी हरत आले इकडे. हाताने करा, हाताने दुसरा
पहिलीने कसं केलं लक्ष दे. कोण
हा नाही
स्टॉलच्या खाली, स्टॉलच्या खाली.
हे यांचं बरोबर चांगलं आहे, यांचं.
हा बरोबर आहे, बरोबर. हा सरळ
हा हात हातात करा, हातात करा.
ओके,
यांचं बरोबर चांगलं आहे, यांचं लक्ष ठेवा.
मस्त मस्त मस्त, व्हेरी गुड. ज्याचं नाही झालं त्यांना पाठवा, ज्याचं नाही झालं त्यांना पाठवा. आजचा गेम आहे संगीत हार. या गेम मध्ये जसं म्युझिक चालू राहील तसं आपल्या पुढच्या मेंबरला हार घालायचा आहे.
हो
जावा वनसा झाला, बिल नाही भरला.
गाणं लाव मला.
ए गळ्यात घालायचं, गळ्यात, ए गळ्यात घालायचं बाद ना.
सर्वांनी लक्ष द्या. हार गलत घालू द्या आधी, हार गलत घालू द्या, नंतर काढायचं आहे. बाद बाद बाद.
तू बाद, तू बाद, धावपळ केलीस.
ओके, लक्ष द्या आधी मला सर्वांनी. जोपर्यंत तुमच्या गळ्यात हार घालत नाही तुम्हाला हात लावायचा नाही.
हार घालून घ्यायचा आहे.
चला
चला स्टार्ट. शेवटचे तीन आले, त्यामध्ये एक मोठी बाई आहे. शेवटचा, शेवटचा आहे.
टाळ्या होऊ द्या, चला कमान, प्रोत्साहन द्या त्यांना.
आरू आणि पांढरे उभे आहे तिकडे. <laughs> बाद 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 बाद.
त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांक आलेला आहे अनुष्का अमय मोरे. मंडळाचे उपसेक्रेटरी सतीश राठोड यांना विनंती करेन की त्यांना त्यांचा गिफ्ट देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. आपल्या मंडळाचे मुंबई मंडळाचे माजी अध्यक्ष अनिल रटाडे इथे उपस्थित, त्यांनी स्टेजवरती यायचं आहे.
मंडळाचे सेक्रेटरी जयदीप माळी यांना विनंती करतो की त्यांच्यातर्फे सत्कार सन्मान करून घ्यायचा आहे.
मम्मीच आहे.
टाळ्या वाजवायच्यात सगळ्यांनी.
मंडळाचे सदस्य खाडेबाई यांना विनंती करेन की त्यांनी त्यांना गिफ्ट द्यायचा आहे, त्यांचा सत्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे याच गेममध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे आणि ज्यांनी पहिल्याच फटक्यात आणि व्यवस्थित गेम खेळून कमी वेळामध्ये हा गेम संपवला अशा सौ संचिता सचिन वडदकर यांनी व्यासपीठावर यायचं आहे. मी विकासजी रटाडे यांना विनंती करेन की त्यांना गिफ्ट द्यायचा आहे आणि त्यांचा सत्कार करायचा आहे. दामिनी दत्ताराम भानशे आपल्या माहेरवासीन आपली बहीण प्रगती हिला मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. मी सतीशलाच विनंती करतो की त्यानेच गिफ्ट देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. ये ये चालेल. ओके. सावित्रीबाई फुले ग्रुप यांना एकूण 50 पॉईंट मिळालेले आहेत. सर्वांनी त्यांचा टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार करायचा आहे, अभिनंदन करायचं आहे. त्याचप्रमाणे झाशीची राणी ग्रुप यांना एकूण 70 पॉईंट मिळालेले आहेत आणि आजच्या या ग्रुप संपूर्ण खेळाचे विनर झाशीची राणी ग्रुप झालेला आहे. मी सर्व मेंबरना विनंती करेन की त्यांनी पुढे यायचं आहे आणि कप घ्यायचा आहे. सर्वांनी पुढे यायचं आहे आणि कप घ्यायचा आहे. सर्वांनी त्यांच्याबरोबर उभं राहायचं आहे.
या कार्यक्रमासाठी सर्वांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडला. यासाठी सर्व कमिटी मेंबर्स, गावातील सदस्य यांची मेहनत आहे आणि आपल्या सर्व महिलांचा हातभार लागला. आपण सर्वांनी उपस्थित दाखवून हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने साजरा केला, यासाठी सर्व महिलांचं हार्दिक हार्दिक आभार.
आम्हाला सर्वांना आनंद वाटला खेळ खेळून. असंच त्याच्याप्रमाणे पुढच्या वर्षी सुद्धा आम्ही भरपूर खेळ खेळणार आहोत.
तसे मोठा करूया.
सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे.
नक्कीच नक्कीच मिळणार मिळणार सगळ्यांना.
हो लवकर 2 मिनिटं.
आपल्या गावच्या म्हणजे महिला मंडळांनी खूप प्रतिसाद दिला, त्या सर्व महिला मंडळांचे आम्ही आभार मानतो. असाच म्हणजे गमतीदार खेळ दरवर्षी व्हावा ही आमची इच्छा आहे.
वा वा.
कारण आम्ही असले खेळ कधी खेळलेलं पण नाही.
नवीन नवीन गेम होते.
खेळायला मजा आली. Thank you.
लहानापासून पहिल्यांदा असं खेळ केलेलो, खूप छान वाटलं आणि ज्याने खेळ राबवलं त्याच्याबद्दल धन्यवाद. असं स्त्रियांना पुढे प्रगती करा.
मुंबई मंडळ, मुंबई मंडळ.
मुंबई मंडळाचे खूप खूप आभार आहे.
खूप छान वाटलं खेळ खेळून. असेच खेळ परत ठेवत राहा.
नक्की नक्की. मंडळी, बघितलं आजच्या या व्हिडिओमध्ये खास करून आमच्या ग्रामदेवता महादेवीच्या मंदिरामध्ये असलेली सत्यनारायणाची महापूजा, त्या निमित्ताने रात्रीच्या वेळेस महिलांसाठी विविध कार्यक्रम आणि त्याचा संपूर्ण हा व्हिडिओ होता. सार्वजनिक कार्यक्रम खास करून मे महिन्यात गावाकडे खूप असतात. त्यानिमित्ताने रेलचेल असते आणि काही दिवस आपले सुट्टीतले ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये निघून जातात आणि कशी ही मे महिन्याची सुट्टी संपते समजत आहे. पण आता काही दिवस राहिले पुढचे, त्या सगळे आता मस्त आपण जरा बाकी पण काही एन्जॉयमेंट घेणार आहोत. सो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye, see you.